वजन कमी करायचंय पण भूक लागल्याशिवाय मात्र राहत नाही. हा एक पदार्थ खाल्ला की भूक कमी आणि वजन जलद कमी होतं. तुम्ही कितीही डाएट करा, कितीही एक्सरसाइज करा, पण ती भूक आणि क्रेविंग्स काही थांबतच नाहीत. मग याच्यावरती पर्याय काय, काय करायचं? इतकी जर सारखी भूक लागत असेल तर अशा वेळी काय खायचं? नमस्कार मंडळी, welcome to my new vlog. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एका खास अशा महत्त्वाच्या विषयावरती मी बोलणार आहे. आणि आता तर बघा थंडी चालू आहे आणि बऱ्यापैकी आपल्याला भूक सारखी लागते आणि सारखी भूक लागली की मग काय खायचं हा मोठा प्रश्नच पडतो. जर तुम्ही डाएट करत आहात, एक्सरसाइज चालू आहेत, वजन कमी करण्याच्या जर्नीमध्ये वजन कमी करण्याचा प्रवास तुमचा सुरू आहे, पण भूक लागते सारखी, मग याच्यावरती काय सोल्युशन? या मोठ्या बिमारीचं काय करायचं? सारखीच भूक लागते म्हटल्यावर खूप मोठं असतं, कारण सारखी भूक लागते म्हटल्यावर काही ना काहीतरी आपल्याकडून काहीतरी सारखं खाल्लंच जातं. मग अशा वेळी नेमकं काय खाल्लं पाहिजे म्हणजे आपल्याला भूक जास्त लागणार नाही, खूप वेळासाठी आपलं पोट देखील भरलेलं राहील. त्याचंच सोल्युशन म्हणून मी हा आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. मी असा तुम्हाला एकच पदार्थ सांगणार आहे जो पदार्थ तुमच्या आमच्या सगळ्यांच्या घरामध्ये अवेलेबल असतो, घरामध्ये इझिली मिळतो आणि त्याच्यापासून आपण हे बनवून आपण ही रेसिपी खाऊ शकतो. इतका सोपा, इतका हेल्दी आणि बेनिफिट त्याचे भरपूर आहेत. म्हणजे आता काय सांगू तुम्हाला, खूप चांगली हेल्प करणारे तुम्हाला वजन कमी करण्यासाठी आणि त्याच्यामुळे तुम्हाला काय फॅट बर्निंगला देखील मदत होते. जास्त काळासाठी अजिबात भूक लागणार नाही. हा पदार्थ जर तुम्ही स्नॅक्स म्हणून खायला सुरुवात केली या थंडीच्या सीझनमध्ये किंवा कोणत्याही सीझनमध्ये, भुकेचा पर्याय म्हणून जर तुम्ही या पदार्थाकडे पाहिलं तर तुम्हाला अजिबात जास्तीची भूक लागणार नाही, एक्स्ट्राची क्रेविंग देखील होणार नाही. तो पदार्थ आहे आपला स्प्राउट्स, मुगाचे स्प्राउट्स. चला तर मग जाणून घेऊयात मूग स्प्राउट्स आपल्या शरीरामध्ये कसं काम करतात, कधी आणि किती प्रमाणामध्ये खायचं आणि याचं कॉम्बिनेशन आपल्या शरीरामध्ये वजन कमी करण्यासाठी कसं काम करतं. सगळं डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, अजिबात कुठेही स्किप करायचा नाहीये, कारण हा पदार्थ अगदी बेस्ट होणार आहे तुमच्या वेट लॉस जर्नीमध्ये आणि भूक कमी करण्यासाठी तुम्हाला हा खूप मदत करतो. चला तर मग आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मूग स्प्राउट्समध्ये प्रोटीन आणि फायबर जे आहे ते भरपूर प्रमाणामध्ये असतं आणि हे दोन्ही घटक आपलं पोट जास्त काळासाठी भरलेलं ठेवण्यासाठी मदत करतात. याच्यामध्ये असणाऱ्या प्रोटीनमुळे काय होतं, प्रोटीन पचायला थोडासा जास्त वेळ घेतात, म्हणजे प्रोटीन पचायला थोडासा वेळ लागत असल्यामुळे आपल्याला खूप जास्त वेळाने भूक लागते. म्हणजे सारखी सारखी जी भूक लागते ती सारखी सारखी भूक लागणं आपल्याला कमी होतं आणि खूप काळासाठी आपलं पोट भरलेलं ठेवतात. याचबरोबर याच्यामध्ये असणाऱ्या फायबर्समुळे आपलं मेटाबॉलिझम जे आहे ते वाढतं, मेटाबॉलिझम चांगलं राहतं, याच्यामुळे डायजेशन देखील चांगलं होतं, आपलं पचन चांगलं होतं.
याचबरोबर हे शुगर लेवल देखील कंट्रोलमध्ये ठेवतं. ओव्हरऑल याचे भरपूर सारे बेनिफिट आहेत आपल्याला आपल्या या वेट लॉस जर्नीमध्ये. सकाळी दररोज नाश्त्यामध्ये आपण एक वाटी मुगाचे स्प्राउट्स घेणार आहोत. हिरवे मूग आपल्याला मार्केटमध्ये मिळतात, ते आपल्याला भिजवत ठेवायचे आहेत रात्री आणि दुसऱ्या दिवशी त्याचे स्प्राउट्स बनतात, तर ते स्प्राउट्स आपल्याला घ्यायचेत. त्याला अगदी मोडच यावं असं काही नाही, मोड जरी आलेले नसले तरी देखील आपण ते खाऊ शकतो. अर्थात तुम्ही शिजवलेले आवडत असतील त्याच्यात थोडंसं मीठ टाकून तुम्ही शिजवून खाऊ शकता किंवा स्प्राउट्स आपण तसेच कच्चे देखील खाऊ शकतो रात्रभर भिजवल्यानंतर. तर ते भिजवलेले स्प्राउट घ्यायचेत एक वाटी आपल्याला, त्याच्यामध्ये आपण कांदा, टोमॅटो, सॅलड आपल्याला जे ॲड करायचे ते आपण ॲड करू शकतो. जसं की तुम्हाला इथे काकडी जरी ॲड करायची असेल तरी तुम्ही ॲड करू शकता. या व्यतिरिक्त पिंक सॉल्ट घालायचा आहे, चाट मसाला वगैरे घालू शकता. अजून कोणते तुम्हाला तिखट वगैरे, हिरवी मिरची, लसूण वगैरे तुम्हाला जर वाटून अशा पद्धतीचे कोणते मसाले ॲड करायचे असतील तर ते ॲड करायचेत. आणि हे संपूर्ण कॉम्बिनेशन तुम्हाला दररोज नाश्त्यामध्ये घ्यायचं आहे किंवा जेव्हा कधी भूक लागते त्यावेळी तुम्ही स्नॅक्स म्हणून ते खाऊ शकता. तर अर्थातच खूप जास्त रात्री उशिरा खायचं नाही आहे, पचत नाही, थोडंसं पचायला थोडेसे जड असतात स्प्राऊट, जसं की तुम्हाला आधीच सांगितलं मी. तर संध्याकाळच्या स्नॅक्समध्ये, सकाळच्या स्नॅक्समध्ये तुम्ही हे घेऊ शकता. हे कॉम्बिनेशन तुम्हाला भरपूर सगळं न्यूट्रिएंट तर प्रोव्हाइड करणारच आहे, पण तुम्हाला दिवसभरासाठी एनर्जेटिक ठेवणार आहे आणि यासोबतच ओव्हर इटिंग तुमच्याकडून टाळलं जातं, ओव्हर इटिंग होणार नाही आहे, कारण हे आपल्याला खूप काळासाठी भरलेलं ठेवतं, पोट चांगलं भरतं याने आणि यासोबत हेल्दी देखील आहे. त्यामुळे हे आपल्याला मस्तपैकी पोटभरीचं आहे, बेस्ट असं स्नॅक्सचं ऑप्शन आहे आणि वेट लॉस करायला देखील मदत करणार आहे. तर हे स्नॅक्स आपल्याला डेली घ्यायचं आहे जेव्हा कधी आपल्याला भूक लागेल. क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता, खूप जास्त नाही खायचं, पण थोडीशी भूक असेल तर थोडंच खायचं. आता सायंटिफिकली जर या मूग स्प्राउट्सबद्दल बोलायचं झालं तर मूग स्प्राउट्समध्ये जे एन्झाईम असतात त्याच्यामुळे आपली पचनक्रिया जी असते ती सुधारते. यामुळे काय होतं तर शरीरातले टॉक्झिन्स जे आहेत ते बाहेर टाकले जातात आणि आपली फॅट बर्निंगची जी प्रोसेस असते ती सुरू होते. अमेरिकेच्या एका संशोधनातही असं सांगितलेलं आहे की ज्या लोकांनी दररोज नाश्त्यामध्ये स्प्राउट्स खाल्ले त्यांनी 3 आठवड्यामध्ये त्यांचं 6 किलोपर्यंत वजन फक्त हे मुगाचे स्प्राउट्स खाऊन कमी केलेत. त्यामुळे मग काय तर आपल्याला देखील कधीही भूक लागली, थंडीमध्ये तर बऱ्यापैकी भूक लागतेच, तर अशा पद्धतीचं स्नॅक्स खाऊन आपण देखील आपलं वजन नियंत्रणात ठेवू शकतो आणि चरबी न वाढू देण्यासाठी अगदी बेस्ट असं हे स्नॅक्स आहे. याच्यामुळे आपल्याला फॅट बर्निंगला देखील बेली फॅट कमी करायला देखील अगदी चांगली मदत होते. त्यामुळे हे घ्यायला तुम्ही सुरुवात करा. तुम्हाला देखील जर प्रश्न पडला असेल, आता मला भूक लागलेली आहे तर भूक लागल्यानंतर कोणते स्नॅक्स खायचे म्हणजे माझं वजन वाढणार नाही, तर हे स्नॅक्स घ्यायला अगदी डोळे बंद करून अगदी 100% विश्वासाने तुम्ही खायला सुरुवात करा. बघा, तुमचं वजन तर वाढणार नाही, उलट तुमच्या वेट लॉस जर्नीमध्ये तुम्हाला 100% याने गॅरंटीड चांगला रिझल्टच मिळणार आहे. मग काय तर वजन कमी करण्यासाठी स्वतःला उपाशी ठेवण्याची काहीच गरज नाहीये. फक्त स्मार्ट खाणं शिका आणि मूग स्प्राउट्स हे त्याचं अगदी परफेक्ट असं उदाहरण आहे. तर मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल, उपयुक्त वाटला असेल, हेल्पफुल ठरला असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि कमेंटमध्ये सांगा हा स्नॅक्सचा पर्याय तुम्हाला कसा वाटला आणि तुम्ही हा स्नॅक्स तुमच्या वेट लॉस जर्नीमध्ये घ्याल का. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करूयात. आशा करते व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर चॅनलवरती नवीन असाल तर अशाच कंटेंटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ इथेच एंड करूयात. भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा आणि फिट रहा.